सध्या आपण मौजे तनाळी, तालुका पंढरपूर या ठिकाणी आलेलो आहोत. काही ग्रामस्थ बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या काही अडचणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, साहेब, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी बिराप्पा मधुकर मोठे, मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. या ठिकाणी आज मौजे तनाळी ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये कालच्यापासून म्हणजे पंधरा ऑगस्ट या दिवसापासून आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन धरलेलं आहे. याचं कारण असं आहे की वेळोवेळी आम्ही या ठिकाणी ग्रामसभेला त्यांना प्रश्न विचारलेला असता आम्हाला बाबा ह्या निधीची माहिती मिळावी, गावाच्या विकासासाठी तुम्ही कामं काय करता याची माहिती मिळावी, परंतु आम्हाला त्यांनी एका बारक्या पोरांना सांगितल्यासारखी उत्तरं देणं आणि गेली चार पाच वर्ष झाला आम्ही ग्रामसभेला बघतोय, ग्रामसभा ही प्रोटोकॉलप्रमाणे सिस्टमप्रमाणे या ठिकाणी ग्रामसभा होत नाही. तुम्हाला दुसरी बाजू सांगतो, आमच्या प्रमुख मागण्या सांगतो. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या गावासाठी जो काही निधी आला असेल तो त्या निधी आम्हाला माहिती मिळावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर दिव्यांग बांधव, आता हा कडेला माझ्या बसलेला दिव्यांग बांधव आहे, या ठिकाणी दिव्यांग बांधवाला सुद्धा जो त्यांना काय जो निधी येतो शासनाचा की बाबा त्याला जे काय त्याच्या आर्थिक मदत व्हावी, हा हा कुठलाही प्रकार या ठिकाणी केला जात नाही, कोणाला विश्वासात इथं ठिकाणी घेतला जात नाही. हा सगळा इथं मनमानी कारभार आहे. तुम्ही जर गाव फिरून बघितलं तर मला वाटतं ह्या गावापेक्षा गाव इतकं घाणेरडं गाव कुठंच नसेल. मी त्यांच्यावर टीका म्हणून करत नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही या गावाने बाबा तुम्हाला एक कारभारी म्हणून नेमलेला आहे, कारभाऱ्याने काम कसं करायला पाहिजे या ठिकाणी हो होताना दिसत नाही. त्यानंतर पंधरा टक्के जो मागासवर्गीय निधी आहे त्या निधीची विल्हेवाट कशी लावली आहे, कोणाला दिला आहे, काय दिला आहे, त्याचं केलंय का काय, याचं कधीही लेखाजोखा नाही. ग्रामसभेत त्याला कधी सांगितलेलं नाही किंवा त्या लोकांनाही ग्रामसभेमध्ये कोणाला विचारात घेतलं जात नाही. त्या ठिकाणी चौदा एप्रिल या बाबासाहेब महामानव बाबासाहेबांच्या जयंती दिवशी एक निधी येतो बाबा, त्या ठिकाणी तिथल्या गरीब कार्यकर्त्याला, गरीब मुलांना शिक्षणासाठी ह्यासाठी निधी येतो. त्या निधीची आतापर्यंत त्याची काही कुणालाच माहीत नाही. त्या ठिकाणी पंधरा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोगाची माहिती नाही. आता कालपासून बसलो आहे, ह्यांना वेळ नाही. आम्ही गे काल पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आहे, स्वातंत्र्य दिना दिवशी बसते ती माणसं, म्हणजे काहीतरी गांभीर्याचा प्रश्न आहे, या गांभीर्याने घेतलं जात नाही. मी यांना सांगतोय तुम्ही गाव तपासून बघा, तुम्हाला पैसे किती आलं. आज मला सांगा, खनपट्टी जमा करत असताना त्याला पाव पावतीची बऱ्याच वेळा अडचण इथं सांगितली जाते. फिल्टर पाण्याचा फिल्टर त्याला दहा एक हजार रुपये खर्च असला का त्याचं लाख रुपये बजेट केलं जातं, लाख रुपये त्याचं बिल काढलं. अरे हा पैसा आमचा आहे, हा पैसा गोरगरीब जनतेचा इथं पैसा आहे. मग तुम्ही तो फिल्टर महिना महिना सहा सहा महिना बंद असतो. अरे आंदोलन करायची वेळ यायला पाहिजे. ह्या गोरगरीब जनतेनं तुम्हाला एक कारभारी केलंय, तुम्हाला एक प्रमुख केलंय, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही मनमानी कारभार करू शकत नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन धरलंय. आम्हाला काय घरी बसू वाटत नाही का? परंतु या ठिकाणी जनसामान्याचा प्रश्न घेऊन या ठिकाणी दिव्यांग बांधवांचा प्रश्न घेऊन या ठिकाणी सगळं सगळ्या गोरगरिबांचा आम्ही प्रश्न घेऊन या ठिकाणी बसलो आहे. लक्षात येईल तुमच्या माध्यमातून, पत्रकार बांधवाच्या माध्यमातून मी सांगतो, बी डी ओ साहेब आले, शिओ साहेब आले, तुम्ही शाळा तपासा, बालवाड्या तपासा, ग्रामपंचायत दप्तर तपासा ना. तुम्हाला आज लाख लाख रुपये तिथं पगार घेताय, तुम्ही आमच्या जीवावर घेताय. मी तपासा ना एकदा, माझ्या गोरगरिबा या मुलाला शाळेत येतं का, व्यवस्थित शिकवलं जातं का, या ठिकाणी सगळी ग्रामपंचायतमध्ये सिस्टम ठेवली आहे का? बाबा तिथला ग्रामपंचायतचा ग्रामसेवक, आता ग्रामसेवक तुम्हाला सांगतो, पाहुणा आले आणि दोन महिन्यातनं पंधरा दिवसातनं आठ दिवसातनं येतो तो, रोजच्या रोज येत नाही ग्रामसेवक.
रोजच्या रोज येत नाही.
तुम्ही कोणालाही विचारा इथं, इथला कॉम्प्युटर कॉम्प्युटर ऑपरेटर जो होता तो आता आहे नाही मला माहित नाही, परंतु त्या ठिकाणी त्याच्या नावावर बिलं काढली जातात आपले सरकार म्हणून. मग त्या पैशाचं तुम्ही काय करताय? म्हणजे तुम्हाला विचारायला कोण नाही म्हणून त्या ठिकाणी तुम्ही हा गोंधळ कारभार लावलेला आहे. केराची टोपली म्हणतात ना, त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला हे काय करते, ते गाव काय करतंय, अरे बाबा गाव काय करत नाही, परंतु तू नीट काम कर ना, तू वरनं दहा कोटा आण नाही वीस कोटा आण, परंतु या ठिकाणी गोरगरिबाची सेवा कशी करता येईल या पद्धतीने तुम्ही सेवा केली पाहिजे.
बरं, मला सांगा, तुमच्या धरणे आंदोलनाला आतापर्यंत कुणी भेट द्यायला आलं होतं का?
कोण सुद्धा आलेलं नाही, कुणी यायला तयार नाही, कारण त्यांनाही माहित आहे ह्यात नेमकी सिस्टम काय आहे ते. कारण त्यांना यायला म्हणलं तर तुम्ही स्वच्छ चारित्र्य असावं लागतं.
मग त्यांचं अर्थपूर्ण दुर्लक्ष असतं मला म्हणायचं आहे.
तुम शंभर टक्के तुम्ही, आम्ही म्हटलंय की तुम्ही गावाच्या समोर या आंदोलनासमोर तुम्ही सांगा की दोन हजार वीस ला पैसे किती आलं, तो किती कुठं खर्च केला गेला. आमची काय मागणी नाही दुसरी. गेल्या चार वर्षामध्ये साधं ह्यांनी एक झाड आणलं नाही, साधं एक बाकाड आणलं नाही, वेळ आणि मागणी करतोय आम्ही, आणि ग्रामसभेचा अहवाल नाही, ठराव नाही, लेखाजोखा नाही, काय नाही होत.
गाव साहेब, आपलं नाव सांगा.
मी माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय अण्णा गडदे.
बरं, आता तुम्ही कालपासून उपोषणाला बसलेला आहे, मग आता सध्या तुम्ही झोपून आहे, काय झालं नेमकं?
हां, झोपून हां. नेमकं म्हणजे या ग्रामपंचायतचा अतिशय अंधाधुंद कारभार.
हं.
एकतर पाणी टाईमवर येत नाही, पहिल्या मेन सर्वात महत्त्वाचा मुद्दा.
हं.
ग्रामपंचायतमध्ये जर एखादा गरीब विद्यार्थी जर गेला दाखला काढायला तर त्याला दाखला काढत असताना ग्रामपंचायतमध्ये जे कर्मचारी असतो तो कर्मचारी खनपट्टी भरली आहे का, जर सहकार्य मिळत नाही, त्याचे किती जर महत्त्वाचं काम असलं, त्याची समजा आजोपंजापासून जर खनपट्टी तटलेली असेल तर ती भरायची कधी, त्याच्याकडे पैसे नसतात आणि त्याला जो कागद पाहिजे तो तो फ्रीमध्ये मिळतोय, असा कुठला इथं बोर्ड लिहिलेला नाही, काय नाही,
हं. हं. बरं, म्हणजे सहकार्य मिळत नाही. हं. हं, हं. हं, हं. हं. म्हणजे माहिती फलक कुठले ग्रामपंचायतमध्ये लिहिलेले नाहीत.
काय लिहिलेलं नाही. आणि जो आलेला निधी आहे, समजा कॉन्क्रिटीकरण असेल काय असेल, ते कागदोपत्री हाणून बिल काढून
हं.
बिल चेक करून ग्राम ग्रामसेवक, सरपंच ही जी काय ह्यांची गँगच आहे हो, बीडीओपासूनच गँग.
ठीक आहे, ठीक आहे.
माझे नाव ज्ञानोबा सदाशिव लवटे, तनाळी.
बरं, तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी अशी आहे की गावातल्या गोरगरीब लोकांची जी काही समस्या आहेत, उदाहरणार्थ मोदी आवास योजना घरकुलची असेल, कुठली असो, तिथं या ग्रामपंचायतमध्ये सर्वसामान्याला तटवलं जातं आणि अडवणूक केली जाते. जे काय यांचे बगलबच्चे आहेत त्या बगलबच्च्यांना फक्त ग्रामसेवक वगैरे सह्या करून देतात आणि सर्वसामान्य गरीब आहेत त्यांना तुझी खनपटी नाही, चल बाहेर हो, फार मग उचल. म्हणजे यांच्या बापाची मक्तीदार आहे काय ग्रामसेवकच्या? ग्रामपंचायत ही मग या सर्वसामान्याला न्याय कावा मिळायचा? जाणून बुजून होते पार्शिलिटी पार्टी. अरे चार पार्टीला चार घरं इकडं तिकडं फिरतेत, ह्याचा एक पुढारी त्याचा एक पुढारी सांगणार त्याचं करू नका ह्याचं करू नका. काय पुढारीच्या बापाच्या घरचं आणून देतात का इथं? अरे शासन निधी देत आहे, शासनाच्या निधीचा तुम्ही चांगला वापर करा, गैरवापर करू नका.
गैरवापर होतोय.
मान्य होत नसतील तर सरळ महाराष्ट्र शासनाने ही बॉडी बरखास्त करून प्रशासक नेमावा इथं.
तुमच्या ग्रामस्थांच्या या मागण्या या तीव्र स्वरूपाच्या आहेत, तर या- याच्याकडे शासनानं गांभीर्याने अ, घेऊन यांचं बेमुदत जे आं- धरणे आंदोलन आहे ते क- कसं योग्य मार्गाने संपवता येईल याच्यासाठी प्रशासनानं अ, लक्ष घालणे गरजेचं आहे. STAR SAMRAJYA NEWS करता मी अशोक सुतार, तनाळी. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.